नमस्कार, मी डॉक्टर समीरण वाळवेकर आणि आपण आज बोलतो आहोत Max Maharashtraच्या या अमेरिकन इलेक्शन्स या खास कार्यक्रमामध्ये आणि आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे आपले अमेरिकेतले मित्र रवी मराठे आहेत. रवी, गेल्या 10-15 दिवसामध्ये बरंच काही घडून गेलेलं आहे. स्वागत तुझं या कार्यक्रमामध्ये. मीनवाईल 10-15 दिवसामध्ये जे काही घडलेलं आहे त्याचा आढावा आपण आता घेणार आहोतच, पण त्याचबरोबर कालचीच एक डेव्हलपमेंट जी घडलेली आहे की अमेरिकन इलेक्शन्समध्ये डेमोक्रेटिक पार्टीच्या व्हाईस प्रेसिडेंट पदाकरताचा कॅन्डिडेट काल ऑफिशियली जाहीर झालेला आहे. आता या परिस्थितीमध्ये हे जे माझा उच्चार चुकतोय का ते बघ, पण Tim Walz हे जे काही गृहस्थ आहेत यांच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल आणि यांना का निवडलं असावं पक्षांनी आणि कमला हॅरिसनी, मुळात त्यांची माहिती आम्हाला पहिल्यांदा सांग की हे गृहस्थ नक्की काय आहेत, त्यांची निवड कशी झाली, कुठल्या कारणांमुळे झाली.
बरोबर. तुझा उच्चार जो आहेच, बरोबरच आहे. Tim Walz, म्हणजे त्यातला जो शेवटचा झ झ असा त्याचा उच्चार आहे, Tim Walz.
Tim Walz. Tim Walz. Okay okay.
तर Tim Walz हे आता उपराष्ट्राध्यक्षपदाची त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण विचार केला होता की काय प्रकारचे कोण कोण आणखी प्रतिस्पर्धी आहेत त्यांचे, आणि त्यांच्या प्रतिस्पर्धीमध्ये दोन महत्वाची नावं होती. एक म्हणजे मार्क केली जे अरिझोनाचे आहेत आणि दुसरे म्हणजे शॅपिरो जे पेनसिल्व्हेनियाचे आहेत. आणि या दोघांच्या बद्दल उमेदवारी जरा लोकांना वाटत होतं की त्यांना मिळेल, याचं कारण ते दोघंही स्विंग स्टेटमध्ये आहेत. त्यामुळे एखाद्या स्विंग स्टेटमधला उमेदवार आला आणि त्यांनी अख्खं स्टेट त्यामुळे जिंकलं तर त्याचा डेमोक्रॅटिक पार्टीला उपयोग झाला असता. पण प्रत्यक्षात काय घडलं, गेल्या 8-10 दिवसात जेव्हा ही उमेदवार निवडीची प्रक्रिया चालू होती त्यावेळेला डोनर लॉबी जी असते इथं, त्या डोनर लॉबी या दोन्ही कॅन्डिडेटच्या दोन्ही उमेदवारांच्या विरुद्ध गेल्या. उदाहरणार्थ मार्क केली, तर मार्क केली यांच्या विरुद्ध युनायटेड ऑटोमोबाईल्स युनियन म्हणून जी इथं कार जे मॅन्युफॅक्चरिंग आहे त्यातली सर्वात मोठी युनियन आहे आणि ती डेमोक्रॅटिक पार्टीशी संलग्न आहे. तर त्या युनियननी स्पष्ट सांगितलं की आम्हाला मार्क केली नको. आता लेबर क्लास जर मार्क केली नको म्हणतोय त्यावेळेला मग नक्कीच कमला हॅरिसला विचार करायला लागला की यांना आपल्याला निवडलं तर योग्य ठरेल का. शॅपिरोंच्या बाबतीत असंच झालं. दुसरी एक डोनर लॉबी आहे, त्यांनी सांगितलं की शॅपिरो आम्हाला नकोत कारण त्यांचे विचार थोडेसे अतिरेकी आहेत. आता शॅपिरोंचं कसं आहे, ते स्वतः ज्यू असल्यामुळे इस्रायलच्या कन्फ्लिक्ट ह्याच्यात त्यांचं इस्रायलच्या बाजूनी मत असणं हे नैसर्गिक आहे. पण इस्रायलच्या बाजूनी मत असणे हा एक भाग झाला आणि त्या इस्रायलच्या युद्धाच्या बाबतीत जी लोक निदर्शनं करतायत किंवा जी लोक विरोध करतायत त्यांना अतिरेकी ते आहेत असं म्हणणं हे वेगळं आहे. तर त्यामुळे शॅपिरोनी या लोकांचं अतिरेकी असं वर्णन केल्यामुळे त्यांच्यावरती एक अत्यंत तो एक महत्त्वाचा आरोप झाला की बाबा हे जर निवडले तर डेमोक्रेटिक पार्टीला अडचण येऊ शकते, कारण यांची इमेज ही अतिशय अतिरेकी अशी आहे, एक सॉफ्ट इमेज किंवा सर्वसामान्य बरोबर घेऊन जाणारी अशी इमेज नाही. तर त्यामुळे ह्या दोन कॅन्डिडेटची नावं मागं पडली आणि आपले टिम वॉल्स यांचं नाव जाहीर झालं. आता टिम वॉल्स यांचं आपण थोडंसं बॅकग्राऊंड पाहूया. हे नेब्रास्कामध्ये, नेब्रास्का नावाचं एक राज्य आहे, तिथं ते जन्मले, तिथंच त्यांचं शालेय शिक्षण झालं, तिथंच वाढले. आता नेब्रास्का हे जे राज्य आहे ते अत्यंत विरळ लोकसंख्येचं राज्य आहे आणि पूर्णपणे ग्रामीण असा तो भाग आहे. आणि ग्रामीण भाग म्हणजे तो पूर्णपणे शेतीचा भाग आहे, तिथं कुठलीही इंडस्ट्री नाही. आणि सबंध राज्याची लोकसंख्या किती विरळ आहे जर तुला पाहिजे असेल तर अख्ख्या राज्याची लोकसंख्या 19 लाख आहे फक्त. तर त्यामुळे तू फक्त आपण विचार करू शकतो की किती ते विरळ लोकसंख्या असलेलं राज्य आहे. आणि त्यात परत ते फक्त ॲग्रिकल्चर आहे, पूर्णपणे ग्रामीण आहे, तिथं हे वाढले. त्यामुळे यांचे सर्व जे पाळंमुळं आहेत ती ग्रामीण भागातली आहेत. त्यामुळे त्यांचं ग्रामीण भागाशी एक स्वतःची त्यांची जन्मजात नाळ जी आहे ती जोडलेली आहे. हे सर्वात त्यांचा महत्त्वाचा प्लस पॉइंट आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. त्यानंतर ते जेव्हा मोठे झाले त्यावेळेला ते स्वतः शाळेमध्ये शिक्षक होते, हायस्कूलमध्ये ते शिक्षक होते आणि आपले इतिहास, भूगोल, सोशल स्टडीज हे विषय ते शिकवायचे. त्यामुळे तिथे एक परत त्यांचा एक सर्वसामान्य माणसाशी त्यांचा एक संबंध किंवा त्या सर्वसामान्य माणसांच्या विचाराशी त्यांचे संबंध जुळले. त्यानंतर ते राजकारणात आले. राजकारणात आल्यावर त्यांनी जो पहिली निवडणूक लढवली, ती निवडणूक लढवली ती देखील ग्रामीण भागातनं लढवली आणि ग्रामीण भागातनंच नुसती लढवली नाही, तर ती तो जो मतदारसंघ होता तो रिपब्लिकन पक्षाचा एक वर्चस्व असलेला मतदारसंघ होता. तर त्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्चस्व असलेल्या मतदारसंघात नुसतीच निवडणूक लढवली नाही, ती जिंकली आणि त्यानंतर ओळीनी 6 वेळेला त्या मतदारसंघाचं त्यांनी काँग्रेसमध्ये प्रतिनिधित्व केलं. थोडक्यात म्हणजे आपल्या भाषेत म्हणजे ते 6 वेळेला ओळीनी खासदार म्हणून निवडून आले. तर त्यामुळे त्यांचं एक सामान्य आणि ते रुरल भागातनं निवडून आले, हे महत्वाचं.
बर,
त्यानंतर ते डेमोक्रॅटिक पार्टीचे फार्मर लेबर युनियनचे अध्यक्ष आहेत.
मला बोल बोल.
नाही, मला असं विचारायचं होतं की आता त्यांची निवड अनाऊन्स करताना कमला हॅरिसनी दोन त्यांच्याबद्दलचे पॉईंट फार इंटरेस्टिंग सांगितले की he is a leader who will help unite our nation आणि दुसरं विधान त्यांचं होतं की he will strengthen middle class, which is very much in alignment with Kamala Harris policy.
हं, हं. बरोबर.
कारण कमला हॅरिस यांना महिलांचे हक्क किंवा मिडल क्लासचे हक्क, म्हणजे याच्यामध्ये यांची निवड करण्यामध्ये कुठेतरी अर्बन आणि रुरल बॅलन्स करता हे निवडलं गेलेलं आहे का?
बरोबर. बरोबर. नक्कीच. हो, नक्कीच, नक्कीच.
आणि परत आपण कलर पॉईंट सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं.
आणि तो कलर पॉइंट आलाच. आपण म्हणलंच होतं, की श्वेतवर्णीय माणूस असेल ते स्वतः श्वेतवर्णीय आहेतच. तुझा जो अगोदरचा मुद्दा होता, की मिडल क्लासच्या संदर्भात आणि ते हॅरिस यांनी केलेलं स्टेटमेंट. आता याच्या संदर्भात एक महत्त्वाचा भाग आपल्याला लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे टिम वॉल्स यांचं राजकीय कारकीर्द. ती राजकीय कारकीर्दमध्ये त्यांचं दोन महत्त्वाचे टप्पे आहेत. ते गव्हर्नर म्हणून त्यांच्या राज्यात निवडून आले आणि जेव्हा ते गव्हर्नर म्हणून निवडून आले, त्यावेळेला त्या राज्यात सिनेटमध्ये रिपब्लिकन पक्षाचं बहुमत होतं. त्यामुळं त्यांना अशी गरज होती, की जे काही त्यांना त्यांच्या धोरणात्मक निर्णय घ्यायचे किंवा त्याची अंमलबजावणी करायची आहे, ती अंमलबजावणी करताना विरोधी पक्षांची सहमती असणे, त्यांचा पाठिंबा असणे हे आवश्यक होतं. आणि त्यांनी ते कुशलतेने आणि यशस्वीरित्या करून दाखवलं. थोडक्यात त्याच्यामुळे काय झालं, त्यांची एक अशी स्वतःची इमेज निर्माण झाली, की ते सर्वांना बरोबर घेऊन जाऊ शकतात. आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणे हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. कारण याचा अर्थ असा आहे, की हे जर उमेदवार असतील, तर समाजामध्ये त्यांच्याविषयी असा कुठला गट असणार नाही, की तो त्या गटाला वाटेल, की हे माझे उमेदवार नाहीत. डिव्हिजिव्ह असं ज्याला म्हणता येईल, असं त्यांची कुठली पॉलिसी नाही. त्यामुळे त्यांची एक सर्वसमावेशक अशी स्वतःची प्रतिमा आहे. इनफॅक्ट त्यांना असं म्हणलं जातं, की एक लायकेबल म्हणजे प्रत्येकाला आवडेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे एक आपल्या मराठीतलं तुला उदाहरण देतो, की आपले पुण्याचे एक राजकारणी होते, खासदार होते. ते घराच्या बाहेर पडल्यावर स्कूटरवर चल गड्या म्हणून कोणाच्या तरी स्कूटरवर मागं बसायचे आणि जायचे. तर ह्याच्यातनं ते जे कनेक्ट व्हायचा त्या प्रकारचे मार्क हे टिम वाल्झ आहेत. आता हे एक साधं तुला उदाहरण देतो.
ओके.
त्यांनी मागच्या आता 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. त्यांनी एका अशा आपले वेगवेगळे लोकल फेस्टिवल असतात, जत्रा आपल्याकडे म्हणतात त्याला. तर त्या जत्रेत तेच गेले. तिथं सर्वसामान्यप्रमाणे त्यांनी बाजूला उभा राहून कणीस खाल्लं वगैरे वगैरे. म्हणजे अगदी सर्वसामान्य माणसाचं प्रमाणे ते ते मिसळतात. त्यांनी त्या जत्रेत मुलीबरोबर रोलर कोस्टरवर ते गेले आणि त्याचा व्हिडिओ काढला.
मला आणखीन एक, हा, ओके, बर.
तर <laughs>
मला एक आणखीन एक विचारायचं की कमला हॅरिस आणि ट्रम्प यांचे जे व्हाईस प्रेसिडेंट पदाकरताचे संभाव्य म्हणजे आता नक्की झालेले उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये
हो, हो.
जेडी व्हॅन्स आणि टिम यांच्यामध्ये कंपॅरिझन जर करायची झाली तर कोणाचं पारडं जड असेल?
निश्चितच टिम वाल्झ यांचं. याचं कारण असं आहे की जेडी वान्स हे तरुण आहेत नक्कीच, पण त्यांनी गेल्या एक महिन्यात त्यांनी खूप शत्रू ओढवून घेतले. इनफॅक्ट एका या इथं कालच्या न्यूयॉर्क टाइम्समध्ये त्यांनी असं म्हणलेलं होतं की नवीन शत्रुत्व निर्माण करण्याची जर स्पर्धा असेल तर त्यात वान्स जिंकतील. आता ही जी प्रतिमा त्यांनी गेल्या एक महिन्यात निर्माण केली आहे त्याचा नक्कीच रिपब्लिकन पक्षाला तोटा आहे. आता एका बाजूला ही प्रतिमा की वान्स अशी वक्तव्य करतात की ज्यामुळे ते वेगवेगळ्या समाजातल्या घटकांना दुखावतात, आणि दुसऱ्या बाजूला ह्या टिम वॉल्झ यांची प्रतिमा की जे सर्वसमावेशक आहेत, जे विरोधी पक्षांना देखील, विरोधी पक्षात देखील त्यांची मैत्री आहे, विरोधी पक्षांना बरोबर घेऊन त्यांनी स्वतःचा कारभार केला. तर हे जे दोन कंपॅरिझन आहेत, ही जी तुलना आहे, ती तुलना नक्कीच होणार. आणि त्याच्यात परत दुसरा महत्वाचा भाग टिम वॉल्सचा आहे, तो म्हणजे त्यांची ग्रामीण पार्श्वभूमी जी वान्सची नाही. त्यामुळं हे दोन महत्वाचे मुद्द्यांवर टिम वॉल्स नक्कीच आपल्या वान्सच्या पेक्षा सुपिरियर ठरतात.
मला आणखीन एक वाक्य तू आता म्हणलास म्हणून मुद्दाम आठवलं टिम वॉल्सचं, की त्यांनी सांगितलं होतं की "I learn art of compromising without compromising values."
बरोबर.
म्हणजे थोडक्यात त्यांना तो जो एक असा डिव्हाइड आहे अर्बन आणि रुरलमध्ये, त्याच्यामधलं त्यांना कॉम्प्रोमाइजचं महत्व चांगलं कळतं.
<laughs>
त्याच्यामध्ये त्यांना युनियनशी संबंधित असल्यामुळे समाजातला कष्टकरी स्तर जो आहे त्याच्याशी त्यांना जुळवून घेण्यातलं महत्व कळतं.
बरोबर.
ऍट the same time ते 4, 5, 6 वेळा निवडून आल्यामुळे त्यांना संसदीय आणि तिथल्या सगळ्या राजकारणाची, तिथल्या सगळ्या व्यवस्थेची, तिथल्या प्रशासनाची त्यांना पूर्ण कल्पना आहे. मला थोडंसं वेगळ्या मुद्द्याकडे तुला न्यायचंय की आता अमेरिकन प्रेसिडेंट आणि त्याचा व्हाईस प्रेसिडेंट याचं नुसतं अमेरिकेतल्या पॉलिसीशी संबंध नसतो, तर सगळ्या जगातल्या पॉलिसीशी संबंध असतो. म्हणजे मग जगातल्या इंटरनॅशनल डिप्लोमॅटिक रिलेशन्स असतील विविध देशांशी, किंवा जगात कुठेही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर युनो मधलं अमेरिकेचं स्थान महत्वाचं असतं, सुरक्षा परिषदेमधलं अमेरिकेचं स्थान महत्वाचं असतं, त्याची विटो पॉवर महत्वाची असते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता कन्सिडरिंग आपल्या आशियामध्ये निर्माण झालेली परिस्थिती आहे किंवा तिकडे जे वॉर चालू आहे रशिया आणि सिरियामधलं, की जे आता थांबवल्याचा दावा केला जातोय पण ते अजून धुमसतंय. पण या सगळ्या गोष्टींमध्ये या kamala harris आणि टिम या जोडगोळीकडे अमेरिकन जनता कशी बघते की या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये हे दोघं मार्ग काढू शकतील आणि नेशनला पुढे नेऊ शकतील, जगातली एक सुपर पॉवर म्हणून हे नेतृत्व काम करू शकेल असं अमेरिकन लोकांना वाटतं का?
बरोबर.
ट्रम्प यांची जी काही दर्पोक्ती असते ती अजूनही लोकांना अमेरिकेचं नेतृत्व करायला सक्षम वाटते? नक्की काय परिस्थिती?
हा एक महत्त्वाचा मुद्दा समीरणा, खरं म्हणजे आपण एक वेगळा एक त्याच्यावर चर्चा केली पाहिजे की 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 ट्रम्प चे आपण बाकीचे सर्व त्यांच्याबद्दल वाईट गोष्टी बोलल्या जातात मीडियामध्ये, त्यांच्याबद्दल वाईट बोललं जातं मेन स्ट्रीम मीडियामध्ये.
आपण करूया त्याच्यावर.
आणि तरी पण जर तुम्ही प्रत्यक्षात विचार केला तर आज देखील ओपिनियन पोलमध्ये ते हॅरिसच्या बरोबर आहेत. मग ही कोण लोक आहेत? ही कोण 48%, 49% लोक आहेत की जी ट्रम्पना आज देखील सपोर्ट करतात? आता तो एक म्हणून मी म्हणलं हा तो विषय एक वेगळा चर्चेचा विषय आहे. पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं झालं तर बायडेन आणि या बायडेननी जी परराष्ट्र धोरण होतं ते परराष्ट्र धोरण यांचं कमला हॅरिस आणि Tim Walz तसंच नक्कीच चालू ठेवतील. कंटिन्युटी असा जो शब्द आहे तर तो महत्त्वाचा आहे याच्यात.
हो,
आणि त्या बाबतीत कमला हॅरिस नक्कीचपणे बायडन यांचं धोरण पुढे चालू ठेवतील. त्यातला एक महत्त्वाचा भाग अमेरिकेच्या दृष्टीने असतो तो म्हणजे नाटोशी संबंध असलेला युरोपियन जी अलायन्स आहे त्यांचा नाटो अलायन्स, तर त्याच्याशी जी त्यांचे संबंध आहेत आणि त्याच्याबरोबरचे सहकार्याचं जे धोरण असतं त्याच्याबद्दल ट्रम्प यांचा काही फारसं चांगलं मत नाही. ट्रम्प त्याचा दुस्वास करतात. पण बायडेननी ते संबंध परत पूर्ववत आणून ठेवलेत. जर हॅरिस ते जर निवडून आल्या ते संबंध तसेच पूर्ववत चांगले राहतील. पुतीन यांना तसाच विरोध राहील. युक्रेनच्या युद्धामध्ये युक्रेनच्या मागं अमेरिका ठामपणे तशीच उभी राहील. त्यामुळे या बाबतीत एक कंटिन्युटी राहील. आशिया, मध्य आशिया म्हणजे आपलं इस्रायल वगैरे किंवा अरब राष्ट्राच्या संदर्भात देखील ती धोरणं जी आहेत तीच चालू राहतील. खरं म्हणजे आशियाच्या त्या इस्रायल वगैरे किंवा या मध्य पूर्वेच्या बाबतीत खरं म्हणजे ट्रम्प आणि हॅरिस या दोघांच्या ह्याच्यात फारसा फरक होणार नाही. कारण ट्रम्पला देखील त्या बाबतीत इस्रायलशी त्यांचं चांगलं जुळतं, इस्रायलच्या बाबतीत त्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे इस्रायलच्या बाबतीत दोघांपैकी कोणी निवडून आलं तरी फारसा फरक होणार नाही. महत्त्वाचा फरक तो युरोपियन अलायन्सच्या बाबतीत होईल, नाटोच्या बाबतीत होईल. आणि नंतर राहता राहिला मुद्दा आपल्या आशियन देश, आशियातले देश, उदाहरणार्थ भारत किंवा आपले पाकिस्तान किंवा चीन. तर चीनच्या संदर्भात एक महत्वाची गोष्ट अशी आहे की चीनच्या संदर्भात अमेरिकेचं जे सर्वात महत्वाचं असतं ते म्हणजे आर्थिक धोरण, म्हणजे ट्रेड पॉलिसी.
ट्रेड.
की ते तर ती जी ट्रेड पॉलिसी आहे ती ट्रम्पनी चायनाच्या बरोबर थोडीशी कडक केली. ती कडक धोरण केलं ते बायडेननी तसंच चालू ठेवलं. आता मला वाटत नाही त्यात परत काही त्यात फार मोठा बदल घडू शकेल. त्यामुळे चायनाला, कारण चायना ही एक कॉम्पिटिटर आहे आणि नुसताच कॉम्पिटिटर नाही, ते एक सुपर पॉवर म्हणून उभी राहतीये, उभी राहिली आहे असं म्हण. तर त्यामुळे त्यांना माहिती आहे की बायडेन किंवा ट्रम्प दोघांनाही त्यांच्या बाबतीत सारखी भूमिका राहील. बाकीचे जे एशियन देश आहेत त्याच्यात थोडंसं कमला हॅरिस यांची जी भारतीय वंशाची जी एक बॅकग्राऊंड आहे त्याचा थोडासा नाही म्हणलं तरी उपयोग होतो. त्यांच्या बोलण्या चालण्यात, कित्येक वेळेला खाजगी बोलण्यात किंवा त्यांचे शब्दप्रयोग जे येतात ते शब्दप्रयोगामध्ये खूप वेळेला आपण जे भारतात वापरतो अशा प्रकारचे ती शब्दरचना ते करतात. उदाहरण तुला एक द्यायचं झालं तर मराठीत आपण म्हणतो की पैसे काही झाडावर लागले नाहीत. तर आता पैसे काही झाडावर लागले नाहीत हा शब्दप्रयोग आपला जो आहे तो त्या म्हणजे तो त्या त्या काही मराठी नाही आहेत, पण तो आपल्या भारतीय ह्याच्यात आहे. म्हणजे तेलुगूमध्ये असेल, ते तामिळमध्ये असेल, त्या इक्विव्हॅलंट आहेत. तर तो शब्दप्रयोग त्या इंग्लिशमध्ये करतात आणि मग इंग्लिशमध्ये तो शब्दप्रयोग केला की समोरचा माणूस चक्रावतो की हे काय म्हणतायत, झाडावरनं पैसे पडले नाहीत म्हणजे काय, कारण ते काय आपल्या इंग्लिशमध्ये अमेरिकन कल्चरमध्ये नाही. तर हे उदाहरण झालंय. तर पण त्यांचा नक्कीच भारताविषयी एक सॉफ्ट कॉर्नर राहणार याबद्दल वादच नाही.
मला एक विचारायचं की अधिक ज्याप्रमाणे नरेंद्र मोदींच्या सभांमध्ये ट्रम्प आलेले होते अमेरिकेतल्या पंतप्रधानांच्या व्हिजिटच्या वेळेला, तर त्याच्यामध्ये असं एक इंडिकेशन होतं की कुठेतरी ट्रम्प यांना पाठिंबा डायरेक्टली इनडायरेक्टली असं एक इंडिकेशन होतं भारताचा किंवा भारतीयांचा. आता तिथे असलेल्या भारतीयांचं नक्की काय म्हणणं आहे आणि त्यांना अजूनही ट्रम्प जवळचे वाटतात का त्यांना डेमोक्रेटिक पार्टी आता जवळची वाटायला लागली आहे? Not because of Kamala Harris has her Indian origin or something like that, पण एकूणच त्यांच्या पॉलिसीज आणि काय नक्की भारतीयांना वाटतं?
समीर, पूर्वी देखील आपण बोललो होतो की भारतीयांचं मतदार संख्या किती आहे, ती फक्त 23 का 24 लाख आहे. 16 कोटी लोकांनी मतदान केलं, त्यापैकी 24 लाख भारतीय, म्हणजे अत्यंत नगण्य तो भाग आहे. आता ह्याचं काही वेळेला आपल्या मागच्या एपिसोड नंतर मला एकाने हा प्रश्न विचारला की मग एवढे भारतीय आपण अमेरिकेत पाहतो ते काय करतात? तर त्यातला एक महत्वाचा भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे की इथं जे H1 visa म्हणजे नोकरीच्यासाठी जी लोक इथे येतात ते ग्रीन कार्डसाठीच त्यांना 20-20 वर्ष थांबायला लागतं.
हो, म्हणजे मताधिकार मिळत नाही.
ग्रीन कार्ड नंतर नागरिकत्व, म्हणजे जवळजवळ नागरिकत्वाची हे काय यासाठी म्हणजे एखादी व्यक्ती जर 25व्या 30व्या वर्षी आली इथं तर तिला नागरिकत्व मिळेस तर 55-60 वय होतं.
हो.
त्यामुळं भारतीयांची संख्या खूप मोठी जरी असली तरी मतदार म्हणून संख्या खूप कमी आहे. त्यामुळं त्या अर्थाने त्यांचा फारसं काही रोल असा या निवडणुकीत नसतो. आता जे मतदार आहेत भारतीय मतदार, ते भारतीय मतदार पूर्वापारप्रमाणे ते जनरली डेमोक्रॅटिक पार्टीच्या मागं असायचे. उदाहरणार्थ ओबामा ज्या वेळेला निवडणूक लढले त्यावेळेला सबंध भारतीय मतदार लोकवर्ग त्यांच्या मागं उभा होता. ट्रम्प जेव्हा आले त्यावेळेला थोडंसं ते एक दुही निर्माण झाली आणि त्याचं कारण पण असं झालं की म्हणजे थोडंसं एक फार इंटरेस्टिंग आहे की जसं जसं मोदी फॅक्टर भारतात आला किंवा मोदींचं एक वलय निर्माण झालं, तर ते मोदींना मानणारे जे भारतीय होते त्यांना ट्रम्प जवळ वाटायला लागला, कारण मोदींनी इकडे आले, ट्रम्प बरोबर रॅली घेतली, त्यामुळे त्यांना असं काही ट्रम्पच्या पॉलिसीज मान्य आहेत वगैरे असं काही नाहीये. पण मी मोदींचा चाहता आहे, त्यामुळे मला ट्रम्प आवडतात, असं एक ते भारतीयामध्ये थोडीशी दुही निर्माण झाली आहे.
ओके.
पण आत्ता देखील 60-65%, म्हणजे हा सर्वे आहे, जवळजवळ 64% भारतीय लोक मतदार जे आहेत ते डेमोक्रेटिक पार्टीच्या बाजूचेच असतात.
रवी, वेळ कमी आहे म्हणून शेवटचा मुद्दा विचारतो. ट्रम्प मग शेवटी डिबेटमध्ये भाग घेणार की नाही? कारण त्यांनी मागच्या 7-8 दिवसापूर्वी म्हटलं होतं की मी काही डिबेटमध्ये भाग घेणार नाही.
<laughs>
आता तर त्यांनी वेळ बदलून परत ऑफर दिली कमला हॅरिसना, हे नक्की काय प्रकरण?
हा, त्यांनी मागच्याच आपल्या एपिसोडमध्ये मी तुला सांगितलं होतं की 10 सप्टेंबरचा जो डिबेट त्यांनी ठरवलं ती त्यामध्ये त्यांनी भाग घेणार नाही असं सांगितलं होतं. आता ते त्यांनी अधिकृत जाहीर केलं की मी 10 सप्टेंबरला जो ABC न्यूजचा जो डिबेट ठरलेला होता त्यात भाग घेणार नाही. आणि त्यांचं कारण म्हणलं तर तसं बालिश आहे. ते म्हणले की मी जेव्हा डिबेटला हो म्हणलो त्यावेळेला बायडेन उमेदवार होते, आता बायडेन उमेदवार नाहीत, कमला हॅरिस आहेत, त्यामुळे मी भाग घेत नाही. तर आता राजकारणात आणि ते पण अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या पदाच्या निवडणुकीत हे नक्कीच थोडंसं बालिशपणाचं आहे. पण ट्रम्प हे ट्रम्प आहेत, त्यामुळे ते एखाद्या वेळेला ते एकदा जर नाही म्हणले तर ते चिकटून राहू शकतात त्या भूमिकेला,
हा. किंवा ऐन वेळेला तिथे अवतरूही शकतात, काही सांगताय.
किंवा ऐन वेळा देखील ते जाऊ शकतात. पण त्यांनी एक वेगळीच चाल केली.
बरोबर.
त्यांनी वेगळी चाल अशी केली की फॉक्स न्यूज जे पारंपरिक प्रमाणे रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा असतो, त्या रिपब्लिकन पक्षाला त्याचा पाठिंबा असतो, तर त्यांनी फॉक्स न्यूजच्या बरोबर ठरवलं की 4 सप्टेंबरला आपण डिबेट करू.
हो. हो. हो.
आणि कमला हॅरिसनं सांगितलं की 4 सप्टेंबरला फॉक्स न्यूजची डिबेट आहे, तुम्ही या.
हा.
आता कमला हॅरिसनी फक्त त्याच्यावर एक छान उत्तर दिलं की ट्रम्पनी पूर्वी एक दरपोक्ती केली होती की ट्रम्पनी बायडेन असताना असं म्हणले होते की तुम्ही सांगाल त्या तुम्ही वेळेल, तुम्ही सांगाल त्या वेळी आणि तुम्ही सांगाल त्या ठिकाणी मी वादविवाद करायला तयार आहे.
हम्म. हा. हम्म.
आता त्या वक्तव्याचा कमला हॅरिसनी फार चतुरपणे उपयोग केला आणि त्यांनी सांगितलं की अहो तुम्हीच म्हणत होतात ना कुठल्याही वेळी कुठेही, आणि आता ते सोडून तुम्ही म्हणताय नाही नाही मी म्हणतो त्याच वेळी 4 सप्टेंबरला या आणि मी म्हणतो त्याच ठिकाणी या. तर असं कमला हॅरिसनी ते परतवून लावलं.
बरोबर.
तर हे फार जरा विचित्र, इंटरेस्टिंग आहे. पण
इंटरेस्टिंग आहे. म्हणजे याच्यात रवी शक्यता खूप आहेत. कदाचित कमला हॅरिस दोन्हीही याला उपस्थित राहील किंवा ट्रम्पनी सांगितलेल्या ठिकाणी उपस्थित राहील आणि तिथे त्यांना आवाहन करेल की बघा मी तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी आलेली, आता तुम्ही ठरलेल्या वेळेप्रमाणे तिकडे यायला पाहिजे. पण मला असं वाटतं अमेरिकेत हे इतकं सोपं नसतं.
10 सप्टेंबर
त्याचं कारण minute to minute program campaign मॅनेजर्सनी ठरवलेले असतात. अनेक मोठा पॅराफर्नेलिया असतो, तिथले हजारो लाखो लोक जमा झालेले असतात.
बरोबर बरोबर.
तर हे इतकं वाटतं तितकं लास्ट मिनिट चेंजेस सोपे नाही आहेत.
बरोबर.
कदाचित ट्रम्पवर प्रेशर येईल आणि आपण कमिटमेंट दिली होती, आपण घाबरलो असा त्याचा अर्थ होईल, म्हणून त्यांचे कॅम्पेन मॅनेजर्स त्यांना सांगतील पण की कदाचित हजर राहूया.
बरोबर.
आपण पुढच्या एपिसोडमध्ये बोलण्याकरता थोडं शिल्लक ठेवूयात. आज आपण इथेच थांबूयात रवी, आपल्याला वेळ कमी होता पण आपण बऱ्याच मुद्द्यांची चर्चा केली.
नक्की, नक्की.
पुढच्या आठवड्यात आपण परत एकदा भेटणार आहोत. मी दर्शकांना आपल्या सांगेन की तुम्ही जरूर Max Maharashtra बघा. अमेरिकन इलेक्शनचा कार्यक्रम मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये मी आणि रवी सादर करतो, तो जरूर बघा. त्याचं कारण भाषा हा याच्यामध्ये मुद्दा नसतो, मुद्दा असतो तो आपलं ज्ञान वाढवण्याचा आणि काय चाललंय आपल्या आसपास, सुपर पॉवरमध्ये कशी इलेक्शन घेतली जाते हे आपली लोकशाही समृद्ध करण्याकरता आपल्याला जाणून घेणं महत्वाचं असतं. Thank you so much Ravi, आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल.
धन्यवाद.
आजचा कार्यक्रम इथे थांबवतो. धन्यवाद.